हॅलो, नमस्कार. मी स्पर्धक क्रमांक सहा. मी आपल्या समोर एका बापाची कहाणी मांडण्यासाठी उभी आहे. लहान असल्यापासून आई मुलाला सांगत असते, इथे जाऊ नको बाबा मारेल, तिथे जाऊ नको बाबा मारेल, अभ्यासाला बस नाहीतर बाबा मारेल, शाळेत जा नाहीतर बाबा मारेल. मग ही मुलं देखील बाबाच्या दहशतीखाली शिकत राहतात. मुलं शपथ देखील आईचीच घेतात. बाबा शपथीच्याही लायकीचा नसतो. बाबा असतो तो केवळ मुलाच्या नावाच्या व आडनावाच्या मध्ये, तोही नावापुरताच. वडील, पप्पा, डॅडी बोलायला किती छान वाटतं नाही? पण कधी मुद्दामून जाणून बुजून बाप. आज अशाच एका बापाची कहाणी. आई घराचं मांगल्य तर वडील घराचं अस्तित्व असतं. पण खरंच आपण कधी या अस्तित्वाला समजून घेतलंय का? समाजात किंमत असूनही वडिलांविषयी फारसं बोललं जात नाही. लोकांनी वडील रेखाटले तेही तापट, व्यसनी, मारझोड करणारे. समाजात एक दोन टक्के असे वडील असतीलही, पण चांगल्या वडिलांबद्दल काय? आईकडे अश्रूंचे पाट असतात, ती रडून मोकळी होते, पण सांत्वन मात्र वडिलांनाच करावं लागतं आणि रडणाऱ्यापेक्षा सांत्वन करणाऱ्यावरच जास्त ताण पडतो. कारण ज्योतीपेक्षा समई जास्त तापते ना, पण श्रेय मात्र नेहमी ज्योतीलाच मिळत राहतं. रोजच्या जेवणाची सोय करणारी आई आपल्या लक्षात राहते, पण आयुष्यभराच्या शिदोरीची सोय करणारा बाप आपण किती सहज विसरून जातो. जिजाऊंनी शिवबांना घडवलं असं अवश्य म्हणावं, पण त्याच वेळी शहाजी राजांची ओढाताण लक्षात घ्यावी. देवकी यशोदेचं कौतुक अवश्य करावं, पण पोराला भरपुरात डोक्यावरून घेऊन जाणारा बाप हा वसुदेव लक्षात घ्यावा. राम कौशल्याचा पुत्र अवश्य आहे, पण पुत्र वियोगाने तडफडून मरणारा पिता एक दशरथच होता. वडिलांच्या टाचा झिजलेल्या चपला, त्यांची फाटकी बनियान पाहिली की कळतं आपल्या नशिबाची भोकं त्यांच्या बनियानला पडली आहे. त्यांचा दाढी वाढलेला चेहरा त्यांची काटकसर दाखवतो. ज्या घरामध्ये वडील आहेत त्या घराकडे कुणीही वाईट नजरेने बघू शकत नाही, कारण घरातला कर्ता जिवंत असतो. तो जरीही काही करीत नसला तरी तो त्या पदावर असतो. आई असण्याला किंवा आई होण्याला वडिलांमुळेच अर्थ असतो. कोणत्याही परीक्षेचा निकाल लागला की आई जवळची वाटते, कारण ती जवळ घेते, कवटाळते, कौतुक करते. परंतु गुपचूप जाऊन पेढ्यांचा पुडा आणणारा बाप कोणाच्याच लक्षात राहत नाही. चटका लागला, ठेच बसली, फटका बसला तर आई ग हाच शब्द तोंडातून बाहेर पडतो. परंतु हायवेचा रस्ता ओलांडताना अचानक एखाद्या मोठ्या ट्रकने समोर येऊन ब्रेक लावला, बापरे हाच शब्द तोंडातून बाहेर पडतो. लहान लहान संकटांना आई चालते हो, मात्र मोठमोठी वादळं पेलताना बापच आठवतो. काय पटतंय का? मंगल प्रसंगी सगळं कुटुंब जातं, पण मैताच्या प्रसंगी बापालाच जावं लागतं. मुलाच्या नोकरीसाठी साईबाबमुळे लाचार होणारा बाप, मुलीच्या लग्नासाठी उंबरठे झिजवणारा बाप खरंच किती ग्रेट असतोय नाही? कोणत्याही कुटुंबातली मुलगी ही आपल्या वडिलांना जपते, जाणते, इतरांनीही त्यांना तेवढंच जपावं एवढीच त्यांची अपेक्षा असते. धन्यवाद.
जोरदार टाळ्या स्पर्धक क्रमांक सहा साठी एक कथा आपल्या बापाची, अर्थात लक्षात नसलेला बाप.